नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आता एकतीस डिसेंबर जवळ आला आहे आणि त्याच निमित्ताने मी एक कविता बनवली खास एकतीस डिसेंबरसाठी. एकतीस डिसेंबरची असते न्यारीच नवलाई, एकतीस डिसेंबरची असते न्यारीच नवलाई, प्रत्येकाची असते जरा वेगळीच घाई. निरोप द्यायचा असतो सरत्या वर्षाला, पण काही जण करतात भलतंच काही. कुणी सकाळी सकाळीच नियोजन करतात, कुणी सकाळी सकाळीच नियोजन करतात, काही जण तर कामावरच जात नाही आणि काही दुपारीच घरी येतात, जणू त्यांच्या वाचून काही होतच नाही. दारूच्या दुकानातही असते खूपच गर्दी, दारूच्या दुकानातही असते खूपच गर्दी, तिथंही कोणाचा नंबरच लागत नाही. मटणावाल्याकडेही असते तीच बोंब, त्याचं तर तोंडही दिसत नाही. हॉटेलही होऊन जातात सारीच पॅक, ती हॉटेलही होऊन जातात सारीच पॅक, कुठे बसायला जागाच उरत नाही. मग होतात सर्वांच्या पार्ट्या सुरू आणि मग खरी सुरू होते पार्टीची नवलाई. कुणी नाक दाबून पितो, कुणी कुणी नाक दाबून पितो, कुणी नुसतं चकणाच खातो, कुणाला होते थोडी जास्त तर कुणी भानावरच नसतो. यातच रात रात्र सारी उलटून जाते, मग यातच रात्र सारी उलटून जाते, मग नव्या वर्षाची पहाटही होऊन जाते. राहून जाते सरत्या वर्षाला निरोप द्यायचा आणि नव्या वर्षाचं स्वागतही राहून जाते, आणि नव्या वर्षाचं स्वागतही राहून जाते. धन्यवाद.